तर नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नंदू मोरे फार्मर या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जर आजचं उदाहरण घेतलं तर ज्वारीच्या कडब्याचं खूप मार्केट वाढलेलं आहे राव. आणि कमीत कमी एक पिंडी तीस ते पस्तीस रुपयाला मार्केटमध्ये विकली जाते आहे बरं का. तर आता शेतकऱ्यापासला कडबा विक्रीसाठी नाही आणि ज्या व्यापाऱ्यांनी कडब्याचा स्टॉक करून ठेवला आहे ना, ते व्यापारी अ, कडब्याचा टिबल रेट वाढवून सांगतायत राव आणि विकतायत बरं का कडबा. तर अ, त्या व्यापाऱ्यांनी कमीत कमी उन्हाळ्यामध्ये अ, सहाशे ते सातशे रुपयाला शेकडा कडबा अ, साठा करून ठेवलेला होता बरं का. आणि आता त्यांनी पावसाळ्यामध्ये तीच कडबा पस्तीस रुपयाला पेंडी विक्रीसाठी काढलेली आहे. म्हणजे आपण जर उदाहरण घेतलं तर आपल्या शेतकऱ्यापासलाच कडबा त्यांनी खरेदी केला आहे आणि तोच कडबा आपल्या शेतकऱ्याला विकतायत पस्तीस रुपयांनी. म्हणजे इन्कम त्यांचं किती आहे बघा ना, घाटा किती आहे, तोटा किती आहे, फायदा किती आहे. अ, खरंच राव आजकाल अ, व्यापारी वर्ग खूप श्रीमंत होत चालला आहे बरं का. कारण आपल्या शेतकऱ्यापासलंच अ, संपूर्ण खरेदी करतायत आणि दुसरीकडे ते अ, महागो महागाईने विकतायत बरं का. तर राव आपण सुद्धा अ, थोडं चलाकीनं, थोडं हुशारीनं आता काम केलं पाहिजे. कारण आपला कडबा आपणच साठा करून ठेवला पाहिजे आपल्या जनावरासाठी किंवा दुसऱ्यांना पण विकण्यासाठी, आणि तोच कडबा पावसाळ्यात विक्रीसाठी काढला पाहिजे बरं का. तर चला, मी आता माझी एक ही गंजी लावलेली आहे व्यवस्थितरित्या. तर ह्या गंजीतला मी अ, दोन तीन पेंड्या काढून अ, जनावराला टाकणार आहे बरं का वैरण आता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपला ही कडबा जी आहे का नाही, तर ही दगडीचा कडबा आहे बरं का. ज्वारीमध्ये पण प्रकार आहे ती दगडी, असं दगडी, मालदांडे, झूट, दूधगंगा असे खूप प्रकार आहे ते. तर हे आपला कडबा आहे दगडीचा. तर मी आता एक पेंडी काढून दाखवतो बरं का. तर ही आपल्या घरचाच कडबा आहे बरं का, काढून ठेवलेला आहे. मोठी पण पिंड आहे आणि खूप पालेदार आहे. भिजू पण दिला नाही, वरनं व्यवस्थितरित्या चवळा ह्याच्यावरती झाकलेला आहे बरं का. आणि मस्त राव असला कडबा जनावरासाठी खूप पौष्टिक आहे बरं का खाण्यासाठी. तर चला आपण आता जनावराला ह्याला कट करून अ, टाकण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर अजून एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.